चल सुन बाई, चल जरा तिच्याकडे बघू जरा आता. अरे गे भटक भावाने, लयच बायाचे चांगले चांगले झंपर शिवाय लागलीस ग. लयच उगं प्रत्येक बाई तुझं तोंडात नाव घ्यायला लागली या. पूजा लय भारी शिवते माय, लयच भारी झंपर बसायला लागले तर. आणि आमचे का असे शिवून द्यायला लागलीस ग माय, असले ढगाळा मगाळा.
बघ की असलं शिवून द्यायला लागली आमचे लोकांच्या मध्ये लय सुंदर शिवून देते या.
काय कुत्र धावल्यावानी आला माय बोलत, घाबरून गेले की मी म्हणलं आता काय झालं आणि काय नाही माय म्हणलं. ह्या आवड्या आल्या आता म्हणलं माझ्यावर तावून उग. जंपर चांगले आणून द्यायचं असते का पत्ता आणता कुठले बी गळेमळे फिस आणि म्हणून आमचे चांगले शिवले नाहीत. बघा तुमच्या अंगाचा मास तरी राहिले का त्यानं झाले असतील ढिले, त्याला आता मी काय करू? चांगले शिवून दिले होते मी, शिवून दिले ते तेव्हा तर चांगले बसले होते की. बघा गिऱ्हाईक चांगले झंपर आणून देतोय म्हणून बघा कसले ब्लाऊज होते नंबर एक शिवाय येते तर. तुम्ही देता की आणून तसला उतारा पोतारा कुठला गोळा करून आणून देता काय माहिती. हे बघा.
बघा आता बाई, लोकांच्या मग किती चांगले चांगले झंपर तिने शिवून दिले तर आणि आपले म्हणजे हेटरं मेटरं काय पण शिवून देते या.
आता थांब ना, बघ की आम्ही बी आता ब्लाऊज पीस कसले आणले तर उगाच जळतीसच आमच्यावर. चांगले ब्लाऊज पीस शिवून द्यायचे, चांगले ब्लाऊज शिवून द्यायचे, कळलं का?
आधी बघू तर द्या कसले आणले आणि कसले नाही तर ती.
अरे थांब की आधी.
बसायला होता आता पसारा सारू सारू माझा पसारा सारू सारू. हं बसा. हं मी काजा बटणं कराय बसली आज मला कुठं शिवून टाकलेले ब्लाऊज आहेत.
आता बघ. असं बघ जरा, असं असं.
बघा आता बघा, हे किती चांगलं झंपर शिवलं या बघा.
बाई, आणि बघ ना आपले दिसते असे गळे काढी ती या लोकांचे किती भारी शिवून देते.
बघा.
बाई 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 बाई,
बघा की डिझाईन किती सुंदर
आता
काय डिझाईन भारी केली गे माय.
आहे. आणि आमचे म्हणजे कसं पण शिवून देतेस की ग, आम्हाला कसं वाटत असं आम्हाला शिवून दिलं म्हणजे लोकांना आहे का या सासू सुना तुला असं म्हणणं असेल ना, या सासू सुना खराब शिवून देते आणि त्या चांगल्या लोकांना आहे का एकदम चांगलं शिवून देते का नाही ना?
बघ बाई किती भारी ब्लाऊज हाय, किती भारी शिवला या.
बघ बरं किती मस्त भारी शिवलंय बघा. हे गोंडे बोंडे कसे मस्त केलेत माय.
बघ हे गोंडे, हे बघ ह्याचा गळा बाई, गळा बघ किती भारी शिवला या.
किती छान शिवलंय म्हणजे आम्हाला म्हणजे कसं शिवायचं.
काय म्हणजे बोलायला माय दोघी कोण दोघी पैसा कसा मोडून जीवाला येतोय रडू. तुमचं काम आहे की अहो बाया कचाकच पैसे द्या आता माहिती आहे का?
ही बघ, ही बघ,
आणि तुम्ही वय पाकिट घेऊन काय फिरणार रिकामं नुसतं आजोबा दावा याला असताल जंपर लवकर शिवून द्यायचे नाही म्हणून पाकिट आलं त्यात दगड भरलेत का माती भरले तो तुम्हालाच माहिती.
आज
आज तुला सगळे ब्लाऊज पीस दाखवते, सगळे सगळे नीट शिवून द्यायचे.
हो
ही सर तिकडे ब्लाऊज,
माझे गिरायकाचे ब्लाऊज आहेत मी सारा रिकामी नाही, मी काजा बटनाला घेऊन बसले.
ती ब्लाऊज सर सगळे. हे बघ,
बघा ती बघा आणले बघा.
बघा
हे बघ.
बघ कसला ब्लाउज पीस आहे
हा
अगं तुला काय वाटतंय मध्ये तर डिझाईन बघ कशी आहे झागा मगा.
आमचा.
आणि आमच्या सासा सुनाला बघा
माझ्याकडे बघा, बघ कसली
आता तुम्हालाच
बघा,
डिझाईन आहे.
बघायचं सकरात आली
ही बघ बघ डिझाईन.
हो.
बघ डिझाईन.
हे
कोणाचे चोरून बिरून आणले का काय? कुठं गावात गेलता हो मागाय?
बाई जीवाला पटत आहे का ग?
काय तुया काय बघ की माय.
उलटा की माय गप्पा गप्पा.
थांब माय, एक एक काढून दाखवते तुला. हे बघ, हे जरा चांगलं शिवायचं, कळलं का?
बघ.
बाई लय माणसावणी आणले तो ह्यावेळेस. कुठं डाका टाकला का दुकानातून चोरी बिरी केली सासा सुनानं?
नाही माय.
तरी म्हणलं कधी तोंडातून अभद्र शब्द काढशील की माय.
नाही तर तुम्ही कधी चांगलं घेतच ना.
हे बघ
बाई आम्ही कस म्हणा पैसे दिलेत की. बघ बघ पिवळा मस्त आहे बघ, ही कसला आहे बघ.
बघ पुन्हा ही बघ.
बाई कुठे भेटले तुम्हाला एवढे चांगले पिस?
नाद करा पण या सासू सुनाचा कुठं अजून हाय, थांब.
मग सुनबाई सासूलाच आणलेत का तुम्हाला बी काय आणलंय का नाही?
काय माय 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 आम्हाला आणलेत की माय, आणि माझ्यासाठी आणलाय कसा हाय डेंजर खिलाडी.
हे बघ, ही मी आणलाय आहे माझ्यासाठी. ही बघ.
हा बघ तुला व्यवस्थित सांगते मी, एकाचा पान गळा, एकाचा मटका गळा, एकाचा चौकनी गळा, अशा काढायचं, कळलं का?
आणि माझ्या ह्याचा हे बघ, त्या निळ्यासारखा गळा काढायचा, एकाचा पंचकोनी गळा काढायचा, कळलं का?
आणि ह्याचा काय काढायचं सांगू का? मटका गळा काढायचा, कारण का की माझ्या अंगाला गोऱ्या गोऱ्या अंगाला शोभून दिसतंय निळा,
हे बघ, ह्याचा पंचकोनी काढायचा, कळलं का? हे झाले का दोन्ही? ह्याचा ह्याचा मटका, ह्याचा पंचकोनी आणि ह्याचा कसा पानगळा काढायचा, असा करून असा.
आणि ही चौकनी गळा काढायचा, कळलं का? ही लय छान कलर आहे म्हणून.
ह्याचा कसा काढायचा सांगू का? त्या बघ, ती कसा काढलास तसा काढायचा. आणि ह्या बघ, ह्याला लेस कशी लावायची माहितीये का? हे बघ, इकडून अशी घ्यायची, वापस अशी घ्यायची, त्याच्यामध्ये फुलं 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 करायचे, मग वापस इकडून अशी घेऊन खाली घ्यायची, वापस इकडून अशी घेऊन खाली घ्यायची आणि त्याच्यामध्ये गोल गोल मणी बसवायचे, कळलं का? हा, ही लय ब्लाऊज पीस भारी आहे. साडीवरच्या ह्याचं काय नाही, साधं जरी शिवलं तरी जमतंय ह्याचं, एवढं काही नाही.
सगळं खरं झालं आता तुमचं. आता हितके ब्लाउजाचा ढीग घेऊन आला तुम्ही माझ्याकड. तुम्हाला आता तिथं ब्लाऊज घेताना भारी भारी दिसत असतील म्हणून किती बी आटासनं घेऊन आला, पण टेलरनीला इकडे शिवाय हातभर पिशवी गुडघ्या इतकी सांगायची आणि एक जम्पर नेलं की फाटूस तर तिच्याकडे पैसा द्यायला महागारी यायचं नाही. असं सगळं गिराईक करतोय. तुम्ही तर त्यातली त्यात सासा सुना आहोत. तुम्ही मला काय नाही नाकाला चुनाच लावताल. तुम्ही आधी तर मला त्या 2000 रुपये ॲडव्हान्स मध्ये देऊन जा. तुमचं मनीला असले झंपर शिवून ठुते आणि तुम्ही झंपर न्यायला हो, तर तुमचे झंपर शिवणार, नाही तर सरळ जायचं.
ऍडव्हान्स मध्ये
आता संक्रांतीचा सण आलेला आहे, तुमच्या दोघीचे झंपर शिवाय मला इतका टाइम नाही.
आहा, मग आम्ही हात सासा सुना तुमच्या नाकाला लावतो चुना.
नाकाला लावता चुना.
तुम्ही नाकाला चुना लावताल म्हणूनच तुम्हाला मी हातापाया पडून सांगायले, आधी या पैसे देऊन जावा अर्धे निमे आणि तुमचे झंपर शिवून घ्या.
तुला देत ना आम्ही, तेवढं बस झालं. तर तुम्ही माझा आहे का झंपर शिवून दे. अगं माय, तसं करू नको ग. तुझ्या आहे का आम्ही लय भारी भारी व्हिडिओ बनवित बघताव आणि लय कमेंट पण एकदम नंबर बाया टाकता, म्हणतात मला पण एक शिवून द्या, मला पण एक शिवून द्या म्हणून म्हणायला लागला ग. नाही तर उगाच कशाला म्हणावं आम्ही.
अगो अगो इतक्या भारी भारी कमेंट असतात ना तुला. अगो मुंबईहून सुद्धा बाया म्हणायला लागल्यात की मला पण असलं शिवून पाहिजे, मला पण द्या शिवून.
अगं लांब लांब बसून बाया म्हणायला लागल्यात तुला, मला एकदम चांगलं आहे का ब्लाऊज शिवून दे म्हणून, कळलं का? म्हणून तर आम्ही म्हणायला लागला, उगाच कशाला तुला म्हणत बसवा.
आणि तशी बी आम्हाला काय ब्लाऊज शिवायची आवड नाही, आम्ही ड्रेस घालतात.
बघ की.
ती तर काहीच नाही तर आला होती पिसं घेऊन आत्ताच. हो का, तुम्ही यायच्या मोहरीच एका गिरायकानं पुण्याहून आलेलं गिरायक आहे. हो का, बघा, 1 2 3 आणि हो का 4 आणि 5.
अगं थांब. 1 2 3
हे बघ, 3 4 5 6 7 8 आणि ही 9.
7 8 घे मग.
अहो, तुमच्या सासा सुनात 9 झंपर लय झाले का? एका गिरायकाचे आहे ते की एका?
अगं आमच्यात 9 झंपर, आमच्या डोक्यावर पाणी गेलं एवढे शिव.
अरे तुम्ही शिलाई द्या माय, जास्त इथं रानहानीत बसू नका, मला तितका टाइम नाही, मला लय काम आहे बघा.
4 5 6
माय माझे टेलरिंग आहे की लय भारी शिवती, मी लय तुझ्या
7 8.
शिवते मला
कमेंट बघते.
लय बा भारी शेवटी वाले टेलर ती.
बाकीच्या गिरायकाचे बी शिवायचेच ना. तुम्हीच कुठं नगद कुळ बोळक्यात गुळ हाय.
एवढे
माय तसं करू नको ग आम्हाला.
मला येईल एक तर जांभाळी.
येईल माय, इथं आळस देऊ नका, माझ्या मागं लय काम आहे, आधीच तर मी आळसलेली आहे कामाने.
नको ग, तुझ्या कोपरापासून पाय पडते मी, तर आमचे झंपर शिवून दे ग बाई.
तुझे हात पाया जोडते. हा बघ, हा बघ, हा
देते शिवून, पैसे द्या, झंपर शिवून रेडी करून ठेवते मी.
तुझ्या एक पाया पडते मी.
बरं द्या ना तुला पैसे देतो देतो.
नका पडू माया पाया, मी काय देव नाही पाया पडायला.
अगोदर ब्लाऊज शिव मग पैसे देते.
हो हो का, आल्या आल्या तर लयच आला हातावर फायरिंगला आल्या तन दनपन दनपन करीत सासा सुना मला कडकड करीत.
हा
हो का, ही ब्लाऊज आता तुम्ही दिलेत मान्य आहे मला. गिरायक बी महागारी लावणं शोभत नसतंय, कसं असतं या आपला धंदा असतंय म्हणून गिरायक येतंय, पण 2 महिने लागतील. अर्जंटमध्ये म्हणलं तर 2 महिने लागतील, आणि दमानं जर म्हणलं तर मग 6 महिने 7 महिने तर लागतील बा. कारण का हो का, वर्षापासूनच्या गिरायकाचे ब्लाऊज आहे ते माझ्या ह्या ब्लाऊजाला 1.5 वर्ष होते माझ्याजवळ आहे.
अय आधी ते किती पैसे आहेत, तुझे पैसे शिलायचे आहेत ते आधी आम्हाला सांग, कळलं का? मग आहे का मी तुला पैसे देते, ते ब्लाऊज गपचूप शिवून दे. लोक तुला एका 200 रुपये देतात ना, मग आम्ही 250 रुपये देतो तुला. हा जाऊ दे, घे एक्स्ट्रा आमच्याकडून. ती झंपर शिवून दे आमचं लवकर, अर्जंट लागते आम्हाला.
ते लवकर शिवून दे. 250 रुपये देतात आम्ही, चल.
हो का? मी काय तुमचे जास्त पैसे घ्यायला रिकामी नाही. तुमचे कुठे जास्त पैसे घेऊन माझं कंटिन्यूचं गिरायक आहे आधीचं मला. हो का? आताच ह्या बाईचे तुम्ही 5च मिनिटं उशीर केलाय. आता तिनं 5च मिनिटांना आधी आलेली आहे. आता तिनं आणून दिलेले आहे त्या झंपर, तिच्या आधी शिवून द्यावे लागतात आणि त्याच्या अगोदर गिरायकाचे आहेत ती बी शिवून द्यावे लागतात. एक तर माझ्या महिनाभर गावात फिरण्यामध्ये गेलाय तरी बाया गप हायता. मला ते गिरायकाचं बघावं लागतंय. तुम्ही आलात आता आणि लगेच म्हणताल आम्हाला द्या शिवून, आणि माझं कंटिन्यूचं गिरायक अजून संक्रांतीला एक अर्ध झंपर आणून टाकायचं, ती शिवायचं, मला ती करायचं, घरातलं कामधंदा करायचा. तुमचे कुठले अर्जंट झंपर शिवून द्यायला मला तितका टाइम आहे? तुम्ही 250 नाही 300 देताल.
मग तुझ्या पाया पडते फक्त.
तुम्ही काय एकदा नेताल शिवून? कंटिन्यूच्या गिरायकाला मला सांभाळावं लागतंय ना.
बरं, आम्ही घेऊन जातो.
मग तुझ्या पाया पडते फक्त संक्रांतीला दोन तरी ब्लाउज दे की ग एक एक घालायला.
पाया बी पडलाव तरी हो का? बघा झालं तर बघन माय.
अग अग अग, लय भूषण खाऊ नको. तुला लाडी गुडीला बोलायला लागला तर लय नाटक दाखवायला लागलीच.
पुण्याहून आले म्हणजे काय लय झाले का असे? हा ब्लाउज? अगं गावामध्ये मरणाच्या बाया आहेत की माय शिवणारे.
मग जा की.
अगं बाई, तू चांगला शिवतीस म्हणून तुझ्याकडे आले पहिल्यांदा, तर लयच भुषण खायला लागलीस माय तू बी.
मग भूषण
अगं काय लावलंस तसलं?
नीट इज्जतीमध्ये जर मला बोलायचं असलं तर तुम्ही झंपर टाकून जावा, नाही तर तुमचे ब्लाऊज पीस त्या पिशवीत भरा त्या आणलेल्या आणि तुम्ही चालतं रस्त्याला लागा. तुम्हाला सांगायला एकदाच मराठी भाषेमध्ये. हां,
तुला नीटच सांगायले की जर कोणी तुला दुसरे 200 रुपये देत असेल तर मी आम्ही 250 रुपये देऊ.
तुम्ही 250 रुपये, 300 रुपयावाली, 400 रुपयावाली टेलरिंग बघा आणि तुम्ही तिकडे झंपर नेऊन टाका. माझ्याच्यानं होत नाही शिवून देणं, होतच नाही तर.
अगं बाई, आधी आमचे झंपर शिवून दे ना, तर तुला 100 रुपये देते मी.
नाही होतच नाही तर. कोण तुमचा ताडा तुमचं बोलणं ऐकून घ्या. माझ्याच घरी येऊन माझ्या गंडनशाही.
आता
अगं बाई, हो तिकडं मग तुझ्या नादी पण आम्हाला लागायला.
ए हा तिकडं घ्या तुमच्या फिसा घेऊन लागा वाटेला आता.
अगं अगं अगं, लय लाडात आली.
लय लय
थांब जरा, थांब थांब थांब.
मायो.
का ग? हा? तिला काय वाटले? हा?
का ग माई, का ग माई, का ग जमाना गेला नाही काय तुला?
ए हो तिकडं.
नाटक दाखवायला लागली या.
मला वाटतंय काय की हल्ला तिकडं गावात धाडावं लागतंय आता मला.
चांगले आमचे चांगले चांगले ब्लाउज पीस शिकून शिके आणि तुझ्या असं
अगं
दंडनशाही करायची नाही, गुढीत बोलायचं.
लटक्या फेकून दिल्यावर.
माझ्याकडून गुढीत तुम्हाला जंपर शिवून द्यायचे असलं जंपर.
आम्ही बी गोडीतच सांगायला लागलात की अगोदर ब्लाउज शिवून दे, मग आम्ही तुला पैसे देतो.
नाही, मला आधी ब्लाउजाचे पैसे पाहिजेत.
गिरायकाला बी तशीच करतेस का?
नाही करीत ना, तुमच्यासारखं गिऱ्हाईक भेटल्यावर करावं लागतंय ना मला.
बाई,
लवकर ब्लाउज शिवून दे,
नाही देत.
आता तिवाला गिऱ्हाईक आलंय, मग म्हणायचं की आधी पैसे द्या आणि पुन्हा तुमच्या झंपर मी शिवून देतो.
नाही तर
ब्लाउज झाल्याबरोबर बाया पैसे देऊ देऊ जात्या. तुमच्या वणी कुठे तिकडं जंपर फाटूस तर
मग आम्ही पण देऊन जातो की.
अगं
देऊनच जा म्हणायले. मी काय तुम्हाला म्हणायले का तुमचे ब्लाउज पीस घेऊन जा, पैसे देऊन जा म्हणायले की.
पैसे देऊन जा म्हणजे सासू सुनाला काय जरा उरपट बोलायलीस का काय म्हणा तू?
तुम्ही येता होती येता ते सासू सुना तिकडं मावशीपाशी, माझ्यापाशी लाड नाही करायचा तसला.
ए, नाही आता नाटक दाखवलेस बाबा. माझं गपचूप एक ब्लाऊज शिवून द्यायचं. माझं शिवून दिलं नाहीस तू एक.
संक्रांतीपर्यंत मला माझं एक ब्लाऊज कसं बी शिवून पाहिजे. मी संक्रांतीला काय घालायचंय?
देते तुम्हाला.
हा.
मला का माहिती काय घालायचंय ते तुम्हाला?
तू जास्त नखरे करू नको.
का उघडच फिरायचंय साऱ्या गावामध्ये?
आता ब्लाऊज पीस आता ब्लाऊज पीस टाकून the less पुन्हा मग विचार कर मी काय काय तुझं टाकून दिल ते.
हे माझा ब्लाऊज शिवून द्यायचं.
जा कुठं घर आहे बघा कोण्या कोपऱ्याला.
अगं बघ आता जाऊन आमच्या घराचं कसलं बांधकाम चालू आहे.
लयच भारी.
अगं ह्याच्यामध्ये नोटच नोट आहे बघ, घे आयुष्कर काय करायचंय ती.
मग हा, कमी समजू नको.
खर्च माहिती तुमच्या नोटा कुणी घ्या आणि कुणी बोलणं घ्या तुमचं.
बघ या नोटा, हे बघ, हे बघ.
निघून जाऊ का मी?
हो इकडं आणा माय, टाचणे आहे मला लागत आता.
चांगलं आहे तुमचं.
अगं लय नखरे करायला लागली ग, जरा इथे जिबाळ सुटले पुण्याला जाऊन.
लय नखरे करू नको बाबा.
नखरे करीत नाही हो का, मला पण गिरायकाची गरज असते या, मी बी धंदा त्याच्यासाठीच टाकलेला असते, पण मला का नाही असलं वरचढ गिरायक नाही परवडत. कारण का माझ्या घरात चार माणसं आहेत, तर मला माझ्या घरामध्ये भरपूर काम असतं या.
हे का
मी कामाच्या नुसार मला ब्लाऊज शिवाय वेळ भेटतंय.
मग करू लाग हे काम.
मी सकाळपासून आजू मिशनीवर बसलेली नाही, काजा बटणं करायले. आज म्हणलं ब्लाऊज कापून काजा बटणं करून उद्या मिशनीवर बसन. तुम्ही म्हणताल येताल घोड्यावरून द्या मला दोन ब्लाऊज शिवून नगदीचं ना असं करा. मोर्चा तुमच्या आधीच्या गिरायकाची बी मला काळजी करावी लागेल ना. तुम्ही येताल एकदमच आलं की भांडायला, तूच असल्या गिरायकाची काय करू, रिकामी फजिती करून घेऊ का तुमच्याकडून?
गपचूप आमचे झंपर शिवून द्यायचे. आत्या चला घरी, ही झंपर कशी शिवून देत नाही बघतेच मी आज, कळलं का? चला झंपर शिवून द्यायचे.
लवकर शिवून द्यायचे संक्रांतीच्या आत.
नाही झंपर दरवाजा लावून घेतला.